कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या विचारधारा प्रशाळेअंतर्गत कवयित्री बहिणाबाई चौधरी अध्ययन व संशोधन केंद्राच्या वतीने कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या स्मृतिदिनानिमित्त अर्थात लेवा गणबोली दिनानिमित्त विद्यापीठात लेवा गणबोली साहित्य व कवी संमेलन पार पडले. विचारधारा प्रशाळेचे संचालक प्राध्यापक मसू पगारे यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी कवी प्राध्यापक व पु होले, कवी तुषार वाघुर्दे, कवी अरविंद नारखेडे, कवी प्राध्यापक संध्या महाजन, कवी शीतल पाटील यांनी लेवा गणबोली या भाषेमध्ये कविता सादर केल्या. यावेळी डॉक्टर नितीन बडगुजर यांच्यासह विद्यापीठातील प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
वेगवेगळ्या चालीरीती, वेगवेगळे त्यांचे पोशाख, वेगवेगळ्या त्यांच्या बोल्या, वेगवेगळ्या त्यांचे व्यवसाय, सगळं सगळं असं वेगवेगळं असलेलं जपलं जात होतं. मग त्यांची ती राहणी असेल, वेशभूषा असेल, बोलीभाषा असेल, त्यांचा व्यवसाय असेल, कृषी संस्कृती असेल, खाद्य खाद्य संस्कृती असेल, धार्मिक विधी असतील, जे जे चांगलं चांगलं होतं ते ते पुढच्या पिढ्यांमध्ये घालण्यासाठी ते प्रयत्न करत होते. आणि मित्र, हे प्रयत्न करण्यासाठी एका गोष्टीची आवश्यकता असते आणि तो म्हणजे संवाद. रडायचं नाही, ज्याच्या हाताले पडता घट्टे त्यालेच फक्त देव भेटते. तुमच्या हाताला घट्टे पडले, देव तुम्हाला भेटणार आहे. तत्वज्ञान होतं सगळं. आणि तुम्हाला सांगतो, असं प्रत्येक कवितेत
सुख अन दुःख दोन्ही सख्खे भाऊ, सुख अन दुःख दोन्ही सख्खे भाऊ. म्हटलं चला आज त्याचीच परीक्षा घेऊ. सुख दुःखाचं मग निरीक्षण केलं, जीवनाचं माह्या मीनच परीक्षण केलं. सुख येतं, सुख येतं आनंद पेरतं, सुख येतं आनंद परतं आणि चटकन निघे जातं. चटका लावून जीवाले, चटका लावून जीवाले दुरून गंमत पाहत. गाडी बंगला दागदागिने सर्वे जरी असते, गाडी बंगला दागदागिने सर्वे जरी असते, प्रेम आणि आनंदाची मात्र सदाच कमतरता भासते.
अरे पाऊस पडेना, अरे पाऊस पडेना, झाल्या पिकाच्या पुरण्या, झाल्या पिकाच्या पुरण्या, झाल्या पिकाच्या पुरण्या, तर डफ वाजवायला, तर डफ वाजवायला.
तर कयस मिरोयला.
पण तुही वाट पाहिलं मला लत पडली आहे, ते तर मी कवा बी सोडणार नाही, ते तर मी कवा बी सोडणार नाही. का बरं? आता की नाही त्या लतमध्येच माझे जीवन आहे बरं, आता की नाही त्या लत लतमध्येच माझे जीवन आहे बरं. एक गैरा मस्त संसार असेल, एक गैरा मस्त संसार असेल, तिच्यात घडीभर बी मुकेपणा नसेल.
पायामंदी फटाफट कया पोटामंदी आली, पायामंदी फटाफट कया पोटामंदी आली, गैऱ्या दुखाता मांड्या पायी आली पायी आली. किती बदलू कापड, किती बदलू कापड, लय वाहे अंगावर, किती बदलू कापड, लय वाहे अंगावर रे, गेली गेली रे कंबर.
कमी झालेली असल्यामुळे आज आजच नेमकी कमी झाली, कालपर्यंत होती थंडी. पण हे जे वातावरण आहे खूप चांगल्या पद्धतीनं, सुंदर पद्धतीचं लॉन आहे. म्हटलं लॉनवरती बसलं पाहिजे. खरं तर आमच्या डोक्यात तर अशी आयडिया होती की सर्वांनीच, कवीसह सगळ्यांनीच खाली बसायचं आणि त्या ठिकाणी नियोजन करायचं की हा आनंद जो आहे हा खूप चांगल्या पद्धतीचा आनंद श्रोते आणि या ठिकाणी असणारे सर्व मान्यवर घेत आहेत, कारण मी तो अनुभव आनंद अनुभवतो आहे आणि या वातावरणामध्ये हे सगळं फुलावरून आलेलं मी पाहतो आहे. तर एक सुंदरसा असणारा या ठिकाणी बहिणाबाईंचा पुतळा असणार आहे असा एंट्रीला त्या ठिकाणी, आणि पूर्ण गेटपर्यंत बहिणाबाईंच्या कवितांचे काही महत्त्वाचे वेचे जे आहेत ते मी काढले ते, आणि इकडच्या बाजूने असे वीस आणि इकडून जाताना वीस असे गाडीने येताना त्या ठिकाणी सुंदर पद्धतीने दिसले पाहिजे.
Vapu Hole sir, Arvindji Arvindji Narkhede sir, Sandhya Mahajan madam, त्याच्यानंतर तुषार वाघुर्दे सर, शीतल पाटील मॅडम यांचे सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
बहिणाबाई अध्ययन संशोधन केंद्राच्या वतीनं जे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत त्या उपक्रमाच्या मधील असणारा हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून, या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून एकंदरीत संबंध हे वातावरण जे आहे ते प्रफुल्लित व्हावं, काव्याला आणि त्यातल्या त्यात लेवा गणबोलीतील असणाऱ्या कवी सम काव्याला एक प्रतिष्ठा प्राप्त व्हावी, त्यातले असणारे दुर्मिळ शब्दप्रयोग जे आहेत ते मराठी भाषेसाठीची असणारी एक अमूल्य देणगी ठरू शकते. तसंच काव्याचा असणारा आशय जो आहे किंवा काव्याचं सादरीकरण जे, काव्याची मांडणी जी आहे ती पण वेगळ्यापणानं श्रोत्यांसमोर यावी आणि विद्यापीठाच्या असणाऱ्या या मंचवरून सर्वांना ती प्रेरणा द्यावी ठरावी, यासाठीच या कार्यक्रमाचं महत्त्वाचं आयोजन मानता येईल.
विद्यापीठामध्ये खरं म्हणजे कवी संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. जर शिकायचं असेल तर तुम्हाला ह्या गोष्टीसाठी लेवा गणबोली शिकावी लागेल, शिकणी पडेल. आता आमची बय बहिणाबाई तर शाळेत पण निघेल ती, पण एक चालतं बोलतं विद्यापीठ एवढं तत्त्वज्ञान त्या बाईनं जे आम्हाला सांगून ठेवलं आहे ते सगळ्यासाठीच आहे. ही लेवा गणबोली नुसती बहिणाबाईंसाठीच नाही, तर या भागातल्या जेवढे जेवढे लोक गणबोली बोलतात त्या सगळ्यांसाठी अशी महत्त्वाची आहे की त्यांनी ती जी संस्कृती जपली आहे, कृषी संस्कृती असेल, खाद्य संस्कृती असेल, राहणी असेल, काही धार्मिक हे असतील, त्याच्यातून जीवन जगण्यासाठी लागणारं तत्त्वज्ञान प्रत्येक ठिकाणी मिळतं. ते मिळण्यासाठी, ते आपल्या जीवनात आणण्यासाठी आपण या बोलीचा अभ्यास केला पाहिजे.